नमस्कार मंडळी, सध्या सिनेसृष्टीत लग्नाचे वारे जोरात वाहताना सुरू आहे. एका पाठोपाठ एक कलाकार लग्नबंधनात अडकत आहे. टाइमपास या चित्रपटातून अवघ्या मराठी प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारा अभिनेता प्रथमेश परब आता लवकरच बोहल्यावर चढणार आहे. दरम्यान त्याच्या लग्नापूर्वीच्या विधींना सुरुवात झाली आहे. हळदी आणि मेहंदी समारंभातील विधींना सुरुवात झाली आहे. त्यांचे हे फोटो सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहेत. प्रथमेश आणि क्षितिजाचा विवाह सोहळा चोवीस फेब्रुवारीला पार पडणार आहे. यांनी त्यांच्या लग्नासाठी खास प्रतिजा हा हॅशटॅग तयार केला आहे. क्षितिजा आणि प्रथमेश यांच्या प्रेमकथेची सुरुवात टाइमपास या मराठी चित्रपटाच्या शूटिंगदरम्यानच सुरू झाली होती. आता खऱ्या अर्थाने दगडूला त्याच्या स्वप्नातील प्राजू मिळणार आहे. तर मंडळी, कशी वाटली दगडू आणि प्राजू यांची जोडी नक्की कमेंट करून सांगा आणि या नवजोडप्यास लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.